नमस्कार मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व दिलासादायक अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 24 मार्च 2025 रोजीचा शासन GR पहा. राज्यातील निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या थकीत असलेले अनुदान अखेर वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अनुदान निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी आवश्यक असलेला निधी 24 मार्च 2025 रोजी DBTद्वारे वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये DBTच्या माध्यमातून निराधार योजनेचे अनुदान देण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मार्च 2025 पर्यंतच्या निराधार योजनेच्या मानधनाचा निधी आहे, त्या निधीच्या रकमा योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे जमा करण्यात आलेला आहे. पण राज्यामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर 2024चे अनुदान लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले नव्हते आणि याच्याचमुळे ऑक्टोबर नोव्हेंबरचे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार याची लाभार्थी आतुरतेने वाट पाहत होते. मित्रांनो, DBT अंतर्गत आधार संलग्न झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता 2024च्या डिसेंबर महिन्यापर्यंतचे अनुदान लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन्ही महिन्याचे मिळून अनुदान DBTच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित केले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावण बाळ सेवा निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, या सर्व निराधार योजनेचे अनुदान आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडलेल्या खात्यातून लाभार्थ्यांना वितरित केले जाणार आहे. आणि याच्याचमुळे राज्य शासनाच्या माध्यमातून 631,47,82,700 रुपये एवढी रक्कम शासनाकडून वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, निराधार योजनेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. धन्यवाद.